नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला धर्मशास्त्रात जे झोपण्याचे एकवीस नियम सांगितलेले आहेत ते तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. न नियम क्रमांक एक, ओले पाय करून झोपू नये. कोरडे पाय करून झोपल्यास लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळतो. नियम क्रमांक दोन, पूर्वेकडे डोके करून झोपल्यास विद्या प्राप्त होते व शिक्षणात प्रगती होते. नियम क्रमांक तीन, पश्चिमेकडे डोके करून झोपल्यास तीव्र चिंता निर्माण होतात, त्यामुळे पश्चिमेकडे डोके करून झोपू नये. नियम क्रमांक चार, उत्तरेकडे डोके करून झोपल्यास तोटा होतो, सतत मृत्यूभय असते, त्यामुळे उत्तरेकडे डोके करून झोपू नये. नियम क्रमांक पाच, दक्षिणेकडे डोके करून झोपल्यास संपत्ती आणि आयुष्य वाढते, त्यामुळे दक्षिणेकडून दक्षिणेकडे डोके करून अवश्य झोपावे. नियम क्रमांक सहा, देवाचे मंदिर आणि स्मशानभूमी येथे झोपू नये. नियम क्रमांक सात, झोपलेल्या व्यक्तीला अचानक उठू नये. नियम क्रमांक आठ, विद्यार्थी, नोकरदार आणि द्वारपाल जर बराच काळ झोपले असतील तर त्यांना जागे केले पाहिजे. नियम क्रमांक नऊ, नग्न झोपू नये, हे धर्माच्या विरुद्ध आहे. नियम क्रमांक दहा, निरोगी शरीर हवे असेल तर ब्रह्ममुहूर्तावर उठावे. पहाटे तीन चाळीस ते चार अठ्ठावीसच्या दरम्यान उठले पाहिजे. नियम क्रमांक अकरा, पूर्णपणे अंधार करून खोलीत झोपू नये, असे पद्मपुराणात सांगितलेले आहे. नियम क्रमांक बारा, सुनसान ओसाड घरात, तुटलेल्या घरात आणि निर्जन घरात एकटे झोपू नये. नियम क्रमांक तेरा, तुटलेल्या खाटेवर तसेच उष्ट्या तोंडाने झोपू नये. नियम क्रमांक चौदा, दिवसा कधीही झोपू नका, पण ज्येष्ठ महिन्यात दुपारी एक तास अठ्ठेचाळीस मिनिटे झोपू शकता. दिवसा झोपल्याने आजार उद्भवतात व आयुष्य कमी होते. नियम क्रमांक पंधरा, सूर्यास्ताच्या वेळी झोपलेला माणूस गरीब आणि असहाय्य होतो. नियम क्रमांक सोळा, सूर्यास्ताच्या तीन तासानंतर लगेच झोपले पाहिजे. नियम क्रमांक सतरा, डाव्या कुशीवर झोपणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. नियम क्रमांक अठरा, यम आणि दुष्ट देवतांचे निवासस्थान दक्षिणेकडे असल्याने त्या दक्ष दिशेकडे पाय करून झोपू नये. त्यामुळे कानात अशुभ हवा भरते आणि मेंदूमधील रक्तभिसरण कमी झाल्याने स्मरणशक्ती कमी होते. शिवाय बरेच रोग होऊन मृत्यूचे भय वाढते. त्यामुळे दक्षिणेकडे पाय करून कधीही झोपू नये, बसू नये. नियम क्रमांक एकोणीस, हृदयावर हात ठेवून व पाय पायावर पाय ठेवून कधीही झोपू नये.
नियम क्रमांक वीस, पलंगावर बसून खाणे पिणे हे अशुभ आहे. नियम क्रमांक एकवीस, झोपताना वाचन करू नये. असे केल्याने नजरदोष निर्माण होते. या एकवीस नियमाचे अनुसरण केल्यामुळे मुळे कीर्ती वाढते व निरोगी आयुष्य, दीर्घायुष्य लाभते. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.